हॅलो नमस्कार, माझ्या रेसिपी चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आत्ता मी आपल्या घरच्या साहित्यामध्ये आणि झटपट होणारा असा हा नाश्ता आहे. तर रेसिपी पाहण्या अगोदर तुम्ही चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, जे बेल आयकॉन आहे त्याला प्रेस करा, ऑलवरती टिक करा, म्हणजे माझे जे नवीन व्हिडिओ येतील त्यांचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. तर आपण हा नाश्ता चहासोबतही खाऊ शकतो किंवा मुलांना टिफिनसाठी बनवून देऊ शकतो. तर हा नाश्ता आपण बनवण्यासाठी चपात्या घेतल्यात मी. हे बघा, या पद्धतीने चपात्या कट करून घेतल्या आहेत. आपली उरलेली चपाती राहते ती कुठल्या ना कुठल्या पद्धतीने कारणी लावायची असेल तर आपण ती या पद्धतीने तिचे छान असे वेगवेगळ्या आकारांमध्ये तुम्ही त्याला चपात्यांना कट करू शकतात. तर मी या पद्धतीने चपातीला कट करून घेते. त्रिकोणी, चौकोनी, गोल ज्या आकारांमध्ये आवडत असेल त्या आकारांमध्ये चपात्या कट करून घ्यायच्या आहेत. तर या पद्धतीने मी सर्व चपाती जी आहे ती छान अशी कट करून घेतली आहेत. तरी आपल्याला बेसन पीठ लागणार आहे. तर बेसन पीठ घेतलं आहे, त्यामध्ये थोडीशी हळदी घालायची आहे, लाल तिखट घालायचं आहे, चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि हे सर्व एकजीव करून घ्यायचं आहे. याचं मिश्रण तयार करायचं आहे आपल्याला. तर छान असं याचं मिश्रण तयार करून घ्यायचं आहे. या बेसन पिठाच्या सर्व गुठळ्या आहेत त्या चांगल्या अशा फोडून घ्यायच्या आहेत आणि हे जे बेसन पीठ आहे आपल्याला जास्त पातळ करायचं नाही आहे, आपल्या चपात्यांना लागेल या पद्धतीच्या प्रमाणामध्येच ठेवायचं आहे. तर या पद्धतीने आपलं मिश्रण तयार झालं आहे. तर आता आपण रेसिपी करण्यासाठी मी गॅसवरती अगोदरच तेल घालून घेतलं आहे कढाईमध्ये. तर या पद्धतीने बेसन पीठ जे आहे ते मिश्रण बनवलं आहे आपण, ते चपातीला लावून घ्यायचं आहे. त्यामध्ये ती नंतर आपलं तेल छान असं गरम झालं की त्यामध्ये आपली चपाती जी आहे ती बेसन पीठ लावून त्यामध्ये घालून घ्यायची आहे. तर हे बघा, आपली चपाती किती छान, खूपच छान अशी फुगती आहे. तर तिला दुसऱ्या बाजूने पलटी मारून घ्यायची आहे आणि दुसऱ्या बाजूने तिला छान असं तेलामध्ये तळून घ्यायचं आहे. तर त्या यांना चांगला असा लाल ब्राऊन कलर येऊपर्यंत छान असं तळून घ्यायचं आहे, म्हणजे खायलाही त्याची टेस्ट छान अशी लागते. तर या पद्धतीने मध्ये मध्ये हलवत राहायचे म्हणजे ते जळणार नाही. तर आपल्याही चपात्यांचा नाश्ता तयार झाला आहे. तर तो मी एका प्लेटमध्ये काढून घेते. हे बघा. तर रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करा. चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करा. Thank you.